आता आम्ही चाललोय अक्कलकोटला. म्हणजे गाडी येते, दोन गाड्या आहेत. तर बघू कसं काय आहे पुढे, व्हिडिओ बघत राहा. आमच्या गाड्या आणि आम्ही आता आलोय विजयवाडा रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये. इथे सगळे जेवतायत. सकाळच्या वगैरे डाळ खिचडी मागवले, डाळ इकडे पण डाळ खिचडी, डाळ खिचडी मागवले. डाळ किती संपून बसलेले ते लोक. तर डाळ खिचडी शिल्लक बाकी. डाळ खिचडी मागवले सरबत भेटेल. नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय अक्कलकोटला. आता हॉलमधून, हॉटेलमधून निघालो आम्ही. किती जण आहे बघा, किती जण, 25 जण आहे टोटल. बाकीचे पार्टी आहेत, विनायक पण पार्टी आहे, दोघं जण. अजून लांब आहे, चालत चाललोय. बाळाप्पा वगैरे सगळं बघणार आहे आम्ही. या व्हिडिओमध्ये पुढे पुढे बघत राहा. ते नकाशा, नकाशा akkalkot जाण्याचा नकाशा
ह्याच्यावरती पाय नाही द्यायचं.
हे घेतात स्वामी असं सांगतो. आम्ही वरती गेलेलो, वरती गेलेलो आम्ही.
येते का तुझ्या ह्याच्यात? हा बघ ना, हा बघ.
इथे फोटो आहेत मस्त. स्वामींचं दर्शन अजून करायचं आहे. ते स्वामी पौर्णिमे दिवशी येतात, लाईन आहे इकडे. इथे देणगी द्यायची असेल तर इथे देऊ शकतो. अश्रू आहेत, गाई म्हशी आणि पार्टी चाललंय महाप्रसाद, तो पण दाखवतो तुम्हाला बाहेर साईडला.
भजनाची लाईन आहे. पूर्णाच्या आधी प्रार्थना. मला आता मेन माणसाला भेटवतो. हा बघा, हा बघा, काय रे बाई, हा बघा कसं वाटतंय मेन माणूस. काय पाहिजे अजून पाहिजे त्याला. वासरू आहे वासरू. बघा कसं वाटतं, क्यूट आहे की नाही. खातोय तो मस्तपैकी. अजून दाखवतो तुम्हाला, अजून एक वासरू आहे. हा बघा अजून एक आहे आतमध्ये बघा. हे लाल लाल घालून फिरतात म्हणून घाबरला. सगळे लाल लाल घालून फिरतात.
राम आहे, गोदमध्ये हनुमान आहे.
इथे रामाचं
समजलं? रामाची मूर्ती आहे. रामाने हनुमानाला कुशीत घेतलेलं आहे आणि खाली हनुमानाची मूर्ती आहे. हे तुम्ही बघितलं ना, तिथं कुशीत आहे तो हनुमान आहे.
अच्छा.
काय आणि रामाला प्रसन्न करून हनुमानाचा आशीर्वाद घ्यायचा, अशी स्टोरी आहे.
काय स्टोरी? अच्छा.
म्हणजे रामाला पूजल्याशिवाय हनुमान प्राप्त होत नाही ना. हनुमानाला बघ कसं गोदीमध्ये त्या मूर्तीमध्ये, या मूर्तीचं स्पेशल नाही माहिती थोडी, पण आपल्याला बेसिक माहिती आहे. आता फोटो मार ना असा,
मारतो.
असा मार, असा.
हे आहे हक्काच्या मारुतीचं मंदिर. इथे बाळप्पा महाराजांनी जवळजवळ 20 वर्ष तप केलेलं आहे. जे स्वामींनी त्यांना हे जपाचं स्थान दाखवलं की तू जाऊन मारुती मंदिरात माझ्या नावाचं जप कर आणि त्याचा हिशोब ठेव. तेव्हा ते इथे येऊन त्यांनी जे जप केलेलं आहे ते स्थान हे इथे आहे, ते आपण पुढे जाऊन बघू.
हा इथे तपाला 12 वर्ष बसलेले आहेत ना, ते ही स्थान आहे. त्यांनी इथे बसून त्यांचं स्वामी नामाचा जप केलेला आहे. आणि स्वामींचा फोटो ते समोर ठेवायचा. तो हा गाभारा आहे.
रामदास.
हे रामदास स्वामींच्या पादुका आहे.
श्री स्वामी.
ही तपोभूमी आहे, बाळाप्पा महाराजांची पवित्र तपोभूमी.
हवा द्यायला, हवा द्यायला.
आपण आलो ना अक्कलकोटात, जेव्हा स्वामी आले ना तर पहिल्या सगळ्या त्या खंडोबाच्या मंदिरामध्ये आले आणि खंडोबाच्या मंदिरामध्ये इथून त्यांना प्रथमतः ज्याच्या घरी आले, ज्या भक्ताच्या घरी आले ते चोळप्पा महाराज. ते चोळप्पा महाराजांच्या घरी आले. ते हे चोळप्पा महाराजांचा हा वाडा आहे.
वाडा.
तो आता प्रथम आपण तो वाडा बघायला जातोय. हा वाडा आहे आणि हा त्यांचं घर आहे, ते स्वामी बसायचे. हा वाडा आहे आणि हे घर आहे आणि या घरामध्ये एक अशी विहीर आहे जिथे स्वामी, त्या विहिरीला पाणी नसायचं, तर स्वामींनी त्याच्यात लघुशंका केली आणि नंतर त्या विहिरीला पाणी लागलं.
आतमध्ये. अच्छा,
ती विहीर पण आता आपण पाहतो
लघुशंका. अच्छा,
आणि त्या विहिरीचं पाणी अत्यंत गोड, अत्यंत सुंदर असं ते तीर्थ आहे.
लघुशंका.
लघुशंका, स्वामींनी या विहिरीत लघुशंका केली. त्या विहिरीला अजिबात पाणी
या विहिरीत पाणी नव्हतं.
अजूनपर्यंत पाणी भेटलं नाही. पाणी चालू होतं इकडे, आता बंद केलं असेल. गोड पाणी
हाय विहीर आहे. खंडोबा मंदिर आहे. हो.
अक्कलकोटात जेव्हा स्वामी प्रथम आले तेव्हा सर्वात प्रथम या खंडोबाच्या मंदिरात आले आणि या खंडोबाच्या मंदिरात ते बसले असताना एका मुसलमानाने त्यांची थट्टा केली आणि त्यांना रिकामी चिलीम ओढायला दिली.
हा हा.
तेव्हा त्या रिकाम्या चिलीमधून स्वामींनी धूर काढला आणि ह्या इथून खंडोबाच्या मंदिरातून ते मग चोळप्पा महाराजांच्या घरी गेले. ते पहिलं घर त्यांचं चोळप्पा महाराजांचं. त्या मुसलमानांनी नेऊन त्यांना तिथे सोडलं.
अच्छा, ते आपल्याला ते बघितलं आपण.
हा, ते बघूया आता. हे खंडोबाचं मंदिर, जिथे तिथे ती शिला पण आहे, जिथे स्वामींनी बसून शिली मोडली ना, ती शिला पण आहे.
अच्छा, चला आता बघूया.
swami समर्थांची एक माकडीण होती, त्या माकडींचं नाव होतं सुंदरा.
हा हा.
त्या सुंदराची ही समाधी आहे. ती माकड जी होती त्यांची खूप, ती त्यांच्या सोबतच असायची, नेहमी त्यांच्या सोबत असायची. ते कुठे कुठे जातील त्यांच्या त्यांच्याबरोबर असायची. तिचं नाव त्यांनी सुंदरा ठेवलेलं आणि त्या माकडीनीची ही समाधी आहे.
माकड.
हा, ही माकड जी होती ना, तिची समाधी आहे, तिची समाधी आहे. ती त्यांच्या नेहमी सोबत असायची स्वामींच्या. आणि ते ज्या सुंदराबाईंना बोलायचे ना, त्याच्या माकडींना बोलायचे, ते सुंदराबाईला लागायचं. काय काय तुला कळत नाही का? त्यांची ती तिची जी सेवा करते, त्या माकडीला उद्देशून बोलायचं तेव्हा ते तिला लागायचं.
सुंदरे.
समाधी आहे त्या माकडी.